तमाम या हिंगोली जिल्ह्यातील ताणा तांड्यातून आलेले सगळे आमच्या माता भगिनी नायक कारभारी डायसाळे साळे सदाशय गणगोत हे विचारपीठे पेठे जको आपले समाज आदरणीय महाराज बाबू राठोड महाराज ओरे साथो साथ हमार विधान परिषदेर आमदार आपले राजेश भाऊ राठोड विशेष आधी आपला विधानसभा आपले आमदार तुषार भाऊ राठोड हमार आकाश भाऊ चव्हाण साहेब समाधान भाऊ हो,

संपूर्ण हिंदोली जिल्ह्यातील आपला हा समाज फार मोठ्या संख्येने इथे जमा झालेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे की मागील पंधरा ते वीस दिवसापासून फक्त हिंदोली नव्हे तर बीड मध्ये जालन्यामध्ये उमरखेड मध्ये मध्ये अशा चाळीस गावांमध्ये मध्ये लाखोच्या संख्येने हा बंजारा समाज आता जागा झालेला आहे आणि या जागा होण्यामागचं एकच कारण आहे की हा बरगोर बंजारा समाज बोला आता आदिवासी आहे आदिवासी राहील आणि आदिवासीचं आम्हाला आदिवासी आरक्षण हवाय हा किती लोक फक्त आम्हाला प्रश्न विचारतात प्रश्न विचारतात की हैदराबाद गॅजेट झालं तेव्हा तुम्ही झाले का मला या लोकांना उत्तर द्यायचं आहे की हैदराबाद गॅजेट मागत आलो पण इथं षडयंत्रकारी सरकार मित्र धोका सरकार आतापर्यंत आमच्या लोकांसोबत धोका विकलेली आहे म्हणून आमची मागणी आतापर्यंत प्रलंबित आहे मला फक्त एक सांगायचं शासनाला जर तुम्ही हैदराबाद गॅजेट मध्ये एकोणीसशे नऊ एकोणीसशे आठ पेज क्रमांक चोवीस वर अबोरिजिनल ट्राईब मध्ये आदिम जमातीमध्ये हा समाज आहे याची लोन टॅग हैदराबाद गॅजेट मध्ये आहे मला या शासनाला सांगायचं आहे की तुम्ही एकाला सख्यायची वागणूक द्याल आणि आम्हाला जर मावशीची वागणूक द्याल तर हा समाज कधी पैसे सहन करून घेणार नाही लक्षात ठेवा मला या इथले का जे काय रनिंग आमदार आहेत ते मुटकुळे साहेब असतील बांगर साहेब असतील नवगरे साहेब असतील किंवा खासदार असतील मला सांगायचं आहे अख्ख्या महाराष्ट्रातून चाळीस ते पंचेचाळीस आमदार लोकांनी आम्हाला पाठिंबा द्या दिला सहा ते साठ खासदार लोकांनी आम्हाला पाठिंबा दिला या हिंगोली जिल्ह्यातल्या आमदारांना भीती वाटते का हा प्रश्न आहे हिंगोली जिल्ह्यातल्या पालकमंत्री झिरवळ साहेबांनी आपल्याला समर्थन दिले हरिभाऊ साहेब त्यांनी सांगितलं की आमच्या एस टी मूळ एस टी आरक्षणात धक्का लागत नसेल तर बिलकुल आमची हरकत नाही पण या मुटकळे मला सांगायचं आहे या बांग साहेबांना मला सांगायचं या नोकरी मला सांगायचं आहे की तुम्हाला भीती कशी वाटते लक्षात घ्या आमच्या मतदारावर तुम्ही आमदार झालेलं लक्षात घ्या आणि तुम्ही हे गोरमाठी हे गोरमाठी समाजाने म्हणजे कचरा जगला असो हो। झिरो साहेब जर में देऊ शकता तर बांगर साहेब तुम्ही कुठे लपून बसलात मला मुक्त साहेबांना सांगायच तुम्ही कुठे लपून बसलात मला नरे साहेबांना सांगायच तुम्ही कुठे लपून बसला मला आस्तिकड साहेबांना सांगायचं आहे की तुम्ही कुठे लपून बसला खाण्याचे दात वेगळे आणि दाखवण्याचे दात वेगळे असं आमचा समाज असतो तुम्ही का नका अरे अरे भाई वेळात मला तमेन सा अरे आपल्या समाज हजार तुम्ही बरबाद आहे

आपण एक घरी सो घरी मारायचं आवा जर या वेळेला जर आपण आरक्षण मिळून नाही दिले आपल्या बांधवांना तर येणारा समाज येणारी पिढी आम्हाला कदापि माफ करणार नाही म्हणून इथे आमदार तुषार भाऊ सत्ताधारी आमदार आहेत आपले बाबूसिंग महाराज सत्तेमध्ये आहेत त्यांची जबाबदारी फार मोठ्या प्रमाणात आहे की साहेब आमचं समोर आम्ही मानतोय तुम्ही शासनामध्ये आहात तुम्ही सत्तेमध्ये आहात आमची मागणी पूर्ण करण्याची जबाबदारी जास्त आहे संजय आपल्याला सांगतो की तुम्ही सत्तेमध्ये आहात आमची मागणी सरकार दरबारी मागून तुम्ही पूर्ण करावी ही जबाबदारी समाजाच्या नात्याने तुमच्या सामना जास्त आहे ही जबाबदारी आपल्याला झडकून चालणार

एकोणीसशे समाज हा आदिवासी आहे एवढं एकोणीसशे पन्नास मध्ये आमचा समाज आदिवासी आहे एवढे सगळे पुरावे आहेत बापट आयोगाने शिफारस केलेली आहे अग्रवाल आयोगाने शिफारस केलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कमिशन जे पाच तरतुदी लागतात पाच अटी लागतात ते आमचा समाज पूर्ण करतो त्याचा सगळ्यात महत्वाची म्हणजे आदिम जमातीचे लक्षण हो आज हा समाज करून ठरणारा समाज आहे आज हा समाज सळ करून समाज आहे म्हणून हे आदिम आदीचे लक्षण आहे जॉग्रॉफिकल आयसोलेशन आमचे तांडे गावापासून वेगळे आहेत कॉन्टॅक्ट माता आज दुसऱ्याची बोलणारा लाचतात आमचा समाज आज ते आमची वेगळी संस्कृती आहे डिस्टिंग कल्चर बघा आमच्या माता भगिनीकडे यांची वेशभूषा बघा वेगळी आहे आमची होळी वेगळी आहे आमची दिवाळी वेगळी आहे आमचा दसरा वेगळा आहे आमचं लग्न वेगळं आहे सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत आमचं खानपान वेगळं आहे आमचं जगणं वागणं बोलणं खाणं पिणं सगळ्या पेक्षा वेगळे आहे म्हणून या भारत देशाला या महाराष्ट्राला मला कंकाउन सांगायचं आहे की एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही पूर्ण करतो तुम्ही आम्हाला यश आरक्षण दिलंच पाहिजे लक्षात घ्या या सरकारला सांगतो की कोणाची बापाची जागीरदारी नाही আমরা তুমি রু শরে হিঙ্গোলি হিঙ্গোলি তো ঝাঁকি হই হিঙ্গোলি তো ঝাঁকি হো মু हे आंदोलन फक्त हिंगोली पुरता नाही हे आंदोलन फक्त नांदेड पुरता नाही हे आंदोलन जाईल आणि महाराष्ट्र शासनाने शिफारस दिली पाहिजे आणि शिफारस दिल्यानंतर हे आंदोलन आम्ही दिल्ली पर्यंत पोहचू आणि या मानवांना आम्ही न्याय मिळवून देण्याचं काम करू म्हणून या सगळ्यांना मला म्हणायचं आहे मारे आरिओ बाई बहिनो या शासनाला मला सांगायचं आहे हे राष्ट्रीय आरक्षण मिळवण्यासाठी

आमचा त्याला छोटा भांगर म्हणतात नाही का तुमचे बांगर कुठे माहित नाही पण आमचे बांगर इथे आहेत आणि हा आमचा छोटा भांगर हा भाऊ राठोड मागील सात ते आठ दिवसापासून आपल्याला आरक्षण मिळाला पाहिजे म्हणून त्या ठिकाणी अन्न पाणी विना त्या अन्न त्याग करून उपोषण करतोय आमच्या नांदोरे देखील उपोषण केलंय आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपले जिंतूरचे आमचे बंधू विनोद आडे सुद्धा इथे आलेले आहेत त्यांनी देखील उपोषण करून जागृत करण्याचं काम केलेलं आहे म्हणून माझ्या याडी माझे भाई आपले मी केअर जिंदगी आपलेली पण आपले बेडबेपार भविष्य सारू आपले समाज भविष्य सारू आपापचे मतभेद बाजूला खाव আপসের মতভেদ বাধুর রক্ষা রো खेते मार जुऱ्या पर लढाई बाजूला काढो आंगडे मार कचरे लढाई बाजूला काढो भाई बंती लढाई बाजूला काढ पंचायत लढाई बाजूला काढ पक्ष लढाई बाजू काढाई बाजूला आणि मुठ्ठी असो ठोसा मारा की आरक्षण काम म्हणून त्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून माजी या सगळ्यांना आणि करावं कारण या, या, काम करावा। या समाजाने या इथल्या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून पोट भरून या लोकांना जिवंत ठेवण्याचं काम केलंय आम्ही जे नगली नगली ट्रान्सपोर्ट केलं